गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई. या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिरजवडे या ठिकाणी सर्व गुरुजनांचं विद्यार्थी विद्यार्थींच्या वतीनं या ठिकाणी पुष्पवर्षाव करून स्वागत आहे.
गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काही.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देवा शुभकार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सन 2003/2004 या बॅचच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिरजवडे या ठिकाणी सुंदर असा संपन्न होत आहे. सर्व गुरुजनांचं, विद्यार्थी विद्यार्थिनींचं मनपूर्वक स्वागत, सुस्वागतम.
लागलं नाही ऍक्शन, लागलेली ऍक्शन कर की बाबा का.
माझ्याबरोबर काम करणारे माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी या शाळेमध्ये 1995 साली आलो. पहिल्यांदा माझी सुरुवात नोकरीची झाली ती निगडी या शाळेमध्ये झाली. निगडीमध्ये साधारणपणे 5.5 वर्ष काढल्यानंतर तिथं पट कमी झाला आणि त्यामध्ये माझा नंबर लागला आणि मला गिरजवडे गाव मिळालं. मी जरी टाकवे गावचा असलो तरी कधी एकदा दोनदा चालत यात्रेला आलेलो आणि त्यामुळं मला आठवतंय की गिरजवडे हा गाव कुठं आहे किंवा काय आहे एवढा मी परिचित नव्हतो. परंतु या गावामध्ये ज्योतिबा देवस्थान आहे आणि ज्योतिबाच्या पावनभूमीमध्ये मला या ठिकाणी सेवा मी कधीच म्हणणार नाही, नोकरी करण्याची संधी मिळाली. कारण सेवा ही कशी केली जाते? मोफत केली जाते, त्याला सेवा म्हणतात. परंतु मी इथं जे काम केलं त्याचा पगार घेतला, त्यामुळे ती माझी काय होती? नोकरीच होती. परंतु ती करत असताना अतिशय प्रामाणिकपणाने केली. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये, गरीब परिस्थितीमध्ये मीही शिकलो, हॉस्टेलला राहिलो. तुम्हाला वारंवार मी एक एक तास लेक्चर देऊन सांगितलं तर कुणाला आठवत असेल, कुणाला आठवत नसेल.
परंतु बऱ्याचशा मुलामुलींनी या ठिकाणी खंत व्यक्त केली, खंत नाहीच व्यक्त केली म्हणा, की आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि मला अजून आठवतंय, आपला जो गोविंद आहे की नाही, मुळीपाड्यावरचा गोविंद, मला आठवतंय अजून की मी त्या वर्गामध्ये असा प्रश्न विचारला होता की माणसानं आयुष्यामध्ये लाजावं, कधी लाजावं, फक्त तुम्ही मला सांगा. त्यावेळेला तो गोविंद उभा राहिला आणि मला, सर अहो असा कसा काय प्रश्न तुम्ही विचारला? तर म्हटलं की आयुष्यामध्ये आपण फक्त चोरी करताना लाजावं, आपण कोणत्याही प्रकारचं काम करताना लाजू नये, की ज्या कामामधून आपणाला जसं मुल्ला सरांनी सांगितलं की 4 रुपये मिळणार आहेत, त्याच्यावरती आपली लेकरं बाळं, आपला संसार उभा राहणार आहे. याचा अर्थ अर्चनानं सांगितलं, आता आम्ही सुद्धा थक्क झालो. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आम्हाला लाखो रुपयाच्या वर पगार आहे, परंतु आमची मुलं इंग्लिश मिडियमला नाहीत, मराठी मिडियममध्ये शिकली. परंतु आमची अर्चना जर 6वीपर्यंत शाळा शिकली नसेल, परंतु तिची जिद्द खूप मोठी आहे की मला जे मिळालं नाही ते माझ्या मुलाबाळांना मिळावं. आणि ही प्रत्येक आईवडिलांची नेहमीच इच्छा असते की जशी तुमच्याही आईवडिलांची होती, सर्वांचीच ती इच्छा पूर्ण होत नाही. परंतु आपण काय करायला पाहिजे तर आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवायला पाहिजे, आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं याची जाणीव ठेवायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आपण जर मार्गक्रमण करत राहिलो तर निश्चितपणानं आपल्या आयुष्यामध्ये आपण कधीच अयशस्वी होत नाही. सुखदुःखाचे प्रसंग सगळ्यांच्या वरती येतात, म्हणून तर त्याला जीवन म्हणतात. आणि त्या आलेल्या प्रसंगाला तोंड देणे, त्याच्यातून पुढे जाणे आणि मग मार्गक्रमण करणे याला जीवन म्हणतात. की जसं अर्चनानं सांगितलं की एखाद्याला कुठला प्रसंग आला आणि तर त्याला जर मदत करायची वेळ आली तर 100% आपण हिरिरीनं पुढं लागलं पाहिजे, मदत केली पाहिजे आणि त्याच्यावर आलेला प्रसंग आपण काय केला पाहिजे, सर्वांनी वाटून घेतला पाहिजे. परंतु हे सर्व करत असताना आपणाला ज्यानं मदत केली, आपल्यावर ज्यानं उपकार केले, त्याच्याशी कधीही प्रतारणा करू नये किंवा त्याला आपल्या आयुष्यामध्ये कधीही आपण विसरू नये, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता तुम्ही मोठं झाला, दोन दोन मुलं बाळं झाली, तुमच्या संसारामध्ये तुम्ही खुश आहे आणि हे सर्व करत असताना संसारामध्ये अनेक समस्या, अनेक प्रश्न येतात, अनेक नाती आपली निर्माण होतात. आणि तसं आपले आई वडील, आता मुलींचं मुलं काय ह्या गावचीच आहेत त्यामुळे काही विषय नाही, परंतु मुली कधीतरी वर्षातून एकदा दोनदा वेळ मिळेल त्यावेळेला माहेरी येतात आणि मग आपल्या सगळ्या जुन्या गोष्टींच्यामध्ये रममाण होतात. आम्ही ज्या वेळेला या शाळेमध्ये आलो त्यावेळेला मी अजूनसुद्धा तुम्हाला सांगतो, आम्ही कुठं कुठं बसलो असेल, इमारत नव्हती त्यावेळेला महात्मा गांधींच्या घरामध्ये बसलो.
रामभाऊ मानेंच्या घरामध्ये बसलो, इथं देसाईंच्यात बसलो, इथं आपल्या इथे एक तालीम होती, त्या तालमीच्या माडीवर बसलो, ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये बसलो, दरगडेवाड्यामध्ये येटम मोरेवाड्यामध्ये जे समाज मंदिर आहे तिथं सुद्धा काही वेळेला बसलो. असे दिवस काढले आणि नंतर आपणाला चांगले दिवस आले आणि एक सरकारी नियम निघाला आणि 2011 साली मनात नव्हतं तरीसुद्धा सरकारी नियमानुसार माझी बदली मिरज तालुक्यामध्ये अंकली या ठिकाणी झाली. साधारणपणे 17 वर्षाचा कालखंड या ठिकाणी काढला. त्यामुळं गिरजवडे, मुळीकवाडे आणि मुंडेवाडी या गावामध्ये असणारी जी माणसं असतील, त्यांची परिस्थिती असेल, मुलं बाळं असतील आणि या सर्वांच्याबद्दल खूप माहिती असणारा माणूस मी आहे. आजही त्या माणसांची आपली नाळ जोडलेली आहे की कोणाला काही देऊन घेऊन पुरत नसतं, परंतु अजूनसुद्धा या ठिकाणची माणसं म्हणतात की अहो गुरुजी कधी आलं किंवा रस्त्यानं चाललं तर कुणीही जरी भेटलं तर आम्ही त्याला कधीही डावललं नाही किंवा त्या व्यक्तीने आम्हाला डावललं नाही. आजही आम्ही गिरजोड्यामध्ये येतो किंवा वाडींच्यामध्ये येतो, काही प्रसंगानुसार येतो. आता इथं आल्यामुळं बरेच वेळेला मिटिंगला येण्याचा योग आला शाळेमध्ये, आणि शाळेत आल्यानंतर सगळ्या जुन्या आठवणी आपल्या ताज्या होतात आणि अतिशय म्हणजे मन भरून येतं. अशा प्रकारचे प्रसंग या ठिकाणी मला अनुभवायला मिळालेले होते. अतिशय देव माणसं आपल्याकडे भेटलेली होती. आपल्यासुद्धा गावामध्ये बघा, एक ग्लास पाण्यासाठी आपण महाग होतो. यात्रा म्हटलं की बैलगाड्या झुंपायच्या, हौद्यामध्ये ठेवायचा, घरापर्यंत येईपर्यंत अर्धा व्हायचा, अशा अवस्थेमध्ये आपण होतो. पण देवाच्या कृपेनं आज आपल्या गावामध्ये धरण झालं आणि धरण झाल्यामुळे सगळा भाग आपला सुजलाम सुफलाम झाला. हे आपल्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. आणि त्यामुळं आपण देखील या ठिकाणी हिरिरीनं भाग घेऊन, जसं मुल्ला सरांनी सांगितलं की आपण जे कुठलं काम करतो त्याच्यावरती अतिशय आपलं प्रेम असलं पाहिजे.